नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्हमध्ये मी संपादक दत्तात्रय परळकर आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील कोळगाव या गावी. या गावामध्ये नुकतंच सुनील वडचकर या प्रगतशील शेतकऱ्याला अ, रेशीम रत्न या पुरस्काराने राज्यस्तरीय सन्मान मिळालेला आहे. तो सन्मान त्यांना अमरावती या शहरात मिळालेला आहे आणि आपण आज त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आलेलो आहोत. तर आपण स- त्यांच्याशी संवाद साधूया. चला सुनील वडचकर, आपण आपल्याला हा पुरस्कार मिळाला त्याबद्दल सांगा.
नमस्कार सर, मी सुनील मुरलीधर वडचकर, कोळगाव. मी रेशीम क्षेत्र हे दोन हजार चौदापासून करतो आणि आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आमचं क्षेत्र एक एकर आहे. या एक एकर क्षेत्रामध्ये आम्ही दीडशे अंडेपुंज घेतो. दीडशे अंडेपुंजपासून आम्ही अ, एकशे साठ एकशे सत्तर असं आवरेज काढतो आणि आम्हाला आत्ता सध्या अ, अमरावती या जिल्ह्यामध्ये अ, रेशीम रत्न पुरस्कार अ, सन्मानित केलेला आहे आणि आम्हाला ते अवॉर्ड मिळालेला बी आहे. तर आम्हा दो पत्नी आणि मला दोघांना मिळून अमरावतीला बोलवलं होतं आणि तिथं आम्हाला मानचिन्ह, रेशीम साडी आणि रेशीम शाल असं अ, हा संच देऊन सन्मानित केलेला आहे. आम्हा आम्ही हे दोन हजार चौदापासून करतो, पण ह्या आम्ही चार वर्षामध्ये आम्हाला आम्ही सेंद्रिय शेती क चा अ, अवगत केल्यामुळं आम्हाला आमच्या माळराना जमिनीमध्ये चांगलं उत्पन्न निघायला लागलं, म्हणून आम्हाला हा पुरस्कार पण मिळालेला आहे. अ, आम्ही एका बॅचला एक लाख रुपये उत्पन्न काढतो आणि ह्या एक लाख रुपये उत्पन्न फक्त एक एकर क्षेत्रामध्ये काढलेलं आहे. आणि
एका एकरामध्ये एक लाखाचं उत्पन्न काढलेलं आहे, त्यामुळे त्यांना हा रेशीम रत्न लखपती पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. आणि याचबरोबर त्यांच्या सौभाग्यवती अं, मनीषा वडचकर आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अं, मनीषा वडचकर मॅडम, तुम्ही हा कार्यक्रम म्हणजे हा जो अं, उद्योग आहे आपला रेशीम उद्योग तुम्ही अं, स्वतः करत आहात, तर तुम्ही आम्हाला आमच्या मार दर्शना दर्शकांना सांगावं की हे कार्यक्रम तुम्ही कसा करता आणि याचा काय फायदा होतो तुम्हाला.
नमस्कार, मी मनीषा सुनील वडसकर. तर आत्ताच अं,
अमरावती
अमरावती या ठिकाणी आम्हाला रेशीमरत्न पुरस्कार जाहीर झाला. एक महिन्यापूर्वी जाहीर झाला होता आणि आता आम्हाला तिथं सन्मान पण देण्यात आला. तर त्या ठिकाणी आम्हाला ट्रॉफी, एक रेशीमची शाल आणि रेशीमची साडी देऊन पुरस्कार कर देण्यात आला.
तर पुरस्कार अ, ही क- एक कमी क्षेत्र कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढल्या काढल्यामुळं हा पुरस्कार मिळाला, कारण की एका बॅचला दीडशे अंडीपुंजमध्ये एक लाखाचं उत्पन्न ही जास्त गोष्ट आहे म्हणून पुरस्कार देण्यात आला. तर एका एकर मध्ये चार क्रॉप निघतात, एक एक क्रॉप एक लाखाची, अशा आम्ही चार क्रॉप काढतो. च- वर्षाचं आमचं एका एकर मध्ये चार लाखाचं उत्पन्न आहे. तरी.
धन्यवाद मॅडम, आपण अ, छान संवाद साधलेला आहे. आणि याच्यामध्ये त्यांच्या आई साहेब आहेत अ, मैनाबाई वडचकर, ही त्यांची दोन अ, मुलं आहेत आणि ही यांचं हे कुटुंब आहे. एक एकरमध्ये आज हे सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून एवढं सुंदर काम केल्याबद्दल त्यांना सन्मान मिळालेला आहे. त्याबद्दल आपण हा आज व्हिडिओ केलेला आहे. तर अ, आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आपण कमेंटमध्ये सांगावे आणि वडसकर साहेबांचे आणि त्यांच्या परिवाराचे समृद्ध व्यापारशी संबंध अ, संपर्क केल्याबद्दल धन्यवाद.